श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे सेवा मार्ग या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, देव म्हणत आहेत की आजचा हा भक्कम संदेश पाहून दुर्लक्ष करू नकोस. तू जर आज या संदेशाकडे दुर्लक्ष केलीस तर खूप पछतावशील. म्हणून आज हा संदेश शेवटपर्यंत ऐकत राहा, भाग्यवान ठरशील. देव म्हणतात, जेव्हा तुम्हाला तुमच्या भावना पृष्ठभागावर आल्याचे जाणवते तेव्हा या तीन गोष्टी लक्षात ठेवा. प्रथम, काळजी करणे. दुसरं, तुम्हाला काय हवे आहे हे देवाला सांगा आणि त्यांनी तुमच्या कुटुंबासाठी जे काही केले त्याबद्दल त्यांचे आभार माना. पुढील आठवडा दैवी हस्तक्षेप, आश्चर्यकारक बातम्या आणि क्रांतिकारी यशांनी परिपूर्ण असेल. बलवान आणि शूर व्हा, कारण देव ज्याने सहा दिवसात जग निर्माण केले आहे आणि सातव्या दिवशी विश्रांती घेतली आहे, तो तुम्हाला सामर्थ्य देण्यास आणि कोणत्याही अडथळ्यावर विजय मिळवण्यास मदत करण्यास सक्षम आहे. स्वामींची जोडणे महत्त्वाचे आहे, जो कोणत्याही जखमी आत्म्याला सुधारू शकतो आणि कोणत्याही हृदयाला चिरडून टाकू शकतो. जर तुम्ही तुमच्या देवतेवर आणि प्रेमावर विश्वास ठेवला तर तुम्हाला आनंद आणि शांतता मिळेल, जी तुलनेने पलीकडे आहे. देव म्हणतात, नेहमी खऱ्या कृतज्ञतेची वृत्ती ठेवा. तुमचे आशीर्वाद, मजा आणि देवाने तुमच्यासाठी ठेवलेल्या अनेक गोष्टींचा स्वीकार करा. जेव्हा देव तुम्हाला आशीर्वाद द्यायचे निवडतो तेव्हा काही असो, सर्व काही उत्तम प्रकारे कार्य करेल. तुझ्यावरचा माझ्या प्रेमाला सीमा नाही. तू माझा प्रिय मुलगा आहेस. घाबरू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. गाडीवरून जाताना कोणाचा तरी धक्का लागून पडता पडता आपण स्वतःला सावरतो, ते सावरणे म्हणजे गुरुकृपा. एक वेळचे जेवणाचे वांदे असताना मिळालेले दोन वेळचे जेवण, पोटभर जेवण म्हणजे गुरुकृपा. कोसळलेल्या दुःखरूपी डोंगराला पेलण्याची जी ताकद आपल्यात निर्माण होते ती ताकद म्हणजे गुरुकृपा. आपण सर्व संपले असे वाटत असते, पुन्हा उठून विश्व निर्माण करण्याची नवी उमेद उत्पन्न होते, ती उमेद म्हणजे गुरुकृपा. अडचणीमध्ये सर्व साथ सोडून गेले असताना तू लढ, आम्ही आहोत हे गुरुबंधूचे शब्द म्हणजे गुरुकृपा. पैसा, गाडी, बंगला मिळणे म्हणजे गुरुकृपा नव्हे, तर ते नसताना आयुष्यात असलेले समाधान म्हणजे गुरुकृपा. मित्रांनो, देव म्हणतात, जेव्हा आपला स्वामींवर भक्कम विश्वास आहे तेव्हा इतर कोणत्याही ठिकाणी जाण्याची आवश्यकता नाही. प्रत्येकाचे दुःख, प्रत्येकाच्या समस्या, प्रत्येकाचे प्रश्न हे सर्व काही स्वामींना माहीत आहे आणि हे सर्व काही सोडवणारे देखील ते आपले स्वामी महाराजच आहेत. म्हणून मनापासून स्वामींना शरण जा, त्यांची रोज न चुकता मनोभावे सेवा करा.
त्यांची रोज न चुकता.
आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे भिव स्वामींच्या भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे या मताशी ठाम राहा आणि विश्वास ठेवा. कर्माची भीती नक्की मनात ठेव. तुझ्या मरणानंतर तुझे चांगले कर्म आणि कमवलेले पुण्य बरोबर येणार आहे याची पदोपदी जाणीव ठेव. देव म्हणतात, उपवास कर किंवा नको करू तुझी मर्जी, पण जिभेवर ताबा नाही जमला तरी चालेल, पण तुझा मोह आवर, मात्र न विजय नक्की मिळेल. तू रोज मठात जा किंवा नको जाऊस, ही तुझी इच्छा आहे. जिथे कर अहंकारावर मात कर, नक्कीच विजय मिळवशील. भक्तांनो, देव म्हणतात, त्यांचे विचार प्रत्येकाला सकारात्मक ऊर्जेने भरून टाकतात. माझा जेव्हा जेव्हा आत्मविश्वास कमी होत असतो तेव्हा तेव्हा मी देवाचे विचार ऐकत असतो आणि ते समजूनही घेत असतो. खरंच शरीरात अगदी सकारात्मक ऊर्जा संचारते, काहीतरी वेगळं करण्याची उत्कृष्ट इच्छा निर्माण होते. माझ्या आयुष्यात श्री स्वामी समर्थ महाराजांनी खूप बदल केले आहेत. आपल्या जीवनाचा भाग असणे आवश्यक आहे. मला असं वाटतं तुम्हालाही स्वामी समर्थांचे विचार आत्मसात करायला हवेत, कारण हे नुसते विचार नाहीत तर सुंदर जीवन जगण्याची अद्भुत शक्ती आहे. आणि ही ज्याच्या ज्याच्या जवळ असेल त्याला या कलियुगात घाबरण्याचे काहीही कारण नाही. देव म्हणतात, मनुष्य जन्म हा चौऱ्याऐंशी लाख योनी यानंतर प्राप्त होतो. परंतु एक गोष्ट निश्चितपणे सांगू शकतो, प्रत्येक क्रियांची प्रतिक्रिया ही असतेच. म्हणून माणसाने मिळालेल्या या मनुष्य देहाचे चांगले कर्म करण्यासाठी वापर करावा. मनुष्य जन्म चौऱ्याऐंशी लक्ष योनी यानंतर मिळो अथवा न मिळो याकडे लक्ष देऊ नका. लक्ष द्या तुमच्या चांगल्या कर्मांकडे, कारण तुमची चांगली कर्मे पुढे तुम्हाला चांगले फळ देणार आहेत.
देव म्हणतात, धर्तीवरती जनकल्याणासाठी अवतरलेल्या महापुरुषांपैकी एक होते ते श्री स्वामी समर्थ महाराज. साक्षात ईश्वरी अंश असूनही त्यांनी मनुष्य धर्माचे नियम कधीच तोडले नाहीत. जनकल्याणासाठी केलेल्या महान कार्यांमुळे हजारो वर्ष उलटूनही ते आज जनमानसात ईश्वर रूपात विराजमान आहेत. देव म्हणतात, जो पाळा जेव्हा आपण पुढे ढकलतो तो तसाच पाठीमागेही येतो. म्हणजेच प्रत्येक क्रियांची ही प्रतिक्रिया ही होतच असते. म्हणजेच प्रत्येक कर्माचे फळ हे कधी ना कधी मिळतच असते. मित्र हो, नियतीचे नियम अटल आहेत, त्यांना कोणीच बदलू शकणार नाही. स्वयं ईश्वर देखील त्यांनी निर्माण केलेल्या नियतीच्या नियमांमध्ये हस्तक्षेप करत नाहीत. म्हणून तर भगवान श्री स्वामी समर्थ महाराज साक्षात ईश्वरी अंश असूनही त्यांनी कर्म आणि इतर कोणत्याही निसर्गाच्या हस्तक्षेपामध्ये हस्तक्षेप केला नाही. यावरून प्रत्येक माणसाने न चुकता कर्माच्या फळाची नुसती अपेक्षा न करता सतत चांगले कर्म करत राहिले पाहिजे. नियती तुम्ही रुजवलेल्या कर्माचे फल नक्कीच देणार आहे. जेव्हा चांगले आणि वाईट यामध्ये पर्याय निवडताना मनाची कोंडी होते तेव्हा कोणता पर्याय निवडावा हे सर्वस्वी आपल्यावर अवलंबून असते. भक्तांनो, देव म्हणतात, मनुष्य जेव्हा आपल्या जीवनात अनेक कर्म करतो त्यावेळी त्याला अनेक प्रश्न उद्भवतात. त्याच्या मनात काहूर माजलेले असते. कुणाची निवड करावी आणि कुणाची नाही अशी कोंडी निर्माण होते. तेव्हा मित्र, तुम्हाला तुमच्या तुम्हाला कोणाला निवडायचे आहे हे तुमच्यावर अवलंबून असते. नियती तुम्हाला अनेक पर्याय देते, यात तुम्ही गोंधळून जाता, परंतु शेवटी तुम्हाला एका कुणाला तरी निवडावे लागते. मित्र हो, येथेच तुमची खरी परीक्षा असते आणि या परीक्षेत तुम्ही चुकूनही नापास झालात तर पुढे महाभारतातील कर्ण या योद्ध्यासारखी गता होईल. सगळं काही माहीत असतानाही त्याने स्वतःचा स्वार्थ निवडला आणि दुष्टवृत्तीकडून लढण्याची पाळी आली आणि भयानक मृत्यूला त्याला सामोरे जावे लागले. मित्रांनो, देव म्हणतात, असे नाही की कुणाला त्याला समजावले नाही. स्वयं कृष्णाने सुद्धा त्याला चांगले आणि वाईट काय आहे याची जाणीव करून दिली होती. परंतु मित्र हो, कधी कधी मनुष्य प्रेमाच्या आणि उपकाराच्या ओझ्याखाली दबलेला असतो. अशा वेळी त्याला चांगले आणि वाईट यामध्ये अंतर माहीत नसूनही त्याला वाईट वृत्तीला निवडावे लागते. परंतु येथे अशी माणसे चांगली कर्म आणि नैतिक धर्मातून भविष्यात होणारे चांगले ते तो विसरून जातात.
त्याला फक्त स्वतः स्वार्थ दिसतो, त्याला फक्त कुणीही कुणीतरी केलेली मदत आठवते, परंतु येथे तो त्याच्या जन्माचे मुख्य कारणच विसरून जातो आणि शेवटी तो हतबल होऊन दुष्ट प्रवृत्तीसाठी स्वतःचा जीव गमावून बसतो. मित्रांनो, देव म्हणतात, एक गोष्ट लक्षात ठेवा, नियती हमेशा आपली परीक्षा घेत असते. सतत काही ना काही संकटे आपल्या पुढे टाकत असते, परंतु आपण यातून कसे बाहेर पडतो ही आपली एक धर्म परीक्षाच असते. जे येथून पास होतात ते नक्कीच भविष्यातील गोड फळे खातील. दुसरे आहे भाग्य, जे आपल्याला अनेक पर्याय देते. मग येथे पर्याय निवडण्याचे काम आपले असते. जर पर्याय चांगला निवडला तर तुम्हाला संकटांचा सामना करावा लागेल, परंतु शेवटी तुम्हाला फळे ही गोडच मिळतील. परंतु तुम्ही याच्या उलट केलं, शेवटी तुम्हाला दंडच प्राप्त होणार आहे. परंतु मित्र हो, आपले भविष्य हे आपल्या निवडीवर अवलंबून असते. जर तुमची निवड चांगली असेल तर तुमची कर्मे तुम्हाला चांगलंच फळ देणार, परंतु निवड चुकीची झाली तर तुम्हाला काहीही सांगण्याची गरज नाही, तेवढे तुम्ही हुशारच आहात. देव म्हणतात, निसर्गाचा एक नियम आहे, परिवर्तन अटल आहे, याला कोणीच बदलू शकत नाही. तरीही मनुष्य सतत परिवर्तनाला घाबरत असतो. तो मान्यच करायला तयार नसतो की जे आज त्याच्याकडे आहे ते उद्या दुसऱ्याकडे जाणार आहे. तो सतत आपलं आपलं करत असतो, त्याला बदल मान्यच नसतो. परंतु असा विचार करणे तुमचा मूर्खपणा आहे. तुमच्या विचार करण्याने जग चालत नाही. जे होणार आहे ते होणारच आहे, त्याला कुणीही बदलू शकत नाही. मित्रांनो, तुम्ही या संदेशाशी सहमत असाल तर होय, मी स्वामी संदेशाशी सहमत आहे असं टाईप करा आणि आपली उपस्थिती दर्शवा. आणि अजूनही आपलं हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. आणि जाता जाता कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.